नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विजन सोशल फाउंडेशनच्या वतीने आता गणेश उत्सवामध्ये निर्माल्य घेऊन तुम्हाला आता खत दिलं जाणार आहे. नेमकी ही संकल्पना नेमकी काय आहे जाणून घेऊया. आपल्यासोबत या संस्थेचे अध्यक्ष विकास डाबी आहेत. सर नमस्कार, काय सांगाल, काय उपक्रम आहे नेमका हा?
माझा उपक्रम मी पाचव्या, सातव्या आणि दहाव्या दिवशी हा उपक्रम गणपतीच्या कालखंडामध्ये करतो. आम्ही दरवर्षी गणपतीमध्ये मित्रमंडळी नाचताना विसर्जनाच्या दिवशी आम्ही घाटावर जात होतो. घाटावर गेल्यावरती लोक निर्माल्य घेऊन येतात आणि ते नदीत वाहतात. असं आम्ही म्हणणार नाही की ते दुर्गंधी करतात वगैरे ते, पण ते इतक्या प्रमाणात ते निर्माल्य तिथे टाकायचे आणि ते निर्माल्य वाहत वाहत रस्त्यावर साईडला येणार, त्याच्यावर पाय लोक पाय पायाने तुडवायचे. ते बघून असं विचित्र वाटलं की अरे की आपण श्रद्धेने एवढे हार फुलं वाहतो त्याला आणि ते दहा दिवसांनी लोक पायाने तुडवत जात आहेत, अस्ताव्यस्त पडलेले, म्हणजे घाण इकडे तिकडे पसरली, ती घाण पसरू नये. आपण एक दोन जणांना मी सांगितलं, अरे असं काय टाकता तुम्ही, निर्माल्य ह्याच्या टा साईडला ठेवा, त्याचं खत तयार करा. पण लोकांना नाचण्याच्या मूडमध्ये असतात किंवा काम झालं की निघून जा निघून जातात. तर आम्हाला कल्पना सुचली की यांना उपदेश करण्यापेक्षा आपणच सुरुवात करावी आणि एक चांगला उपक्रम स्वच्छतेसाठी ह्याचं पाऊल उचललं आम्ही. असं
कधीपासून हा उपक्रम चालू केला तुम्ही?
आम्ही सुमारे दोन दोन हजार तीन ते दोन हजार चार साली चालू केला हा उपक्रम.
बर, मग आता तुम्ही अ, नागरिकांकडनं निर्माल्य गोळा करता आणि त्याचं खत तयार करता.
आम्ही मी स्पेशली गोखलेनगर आणि शिवाजीनगर भागामध्ये हा उपक्रम पहिल्यांदा दोन हजार तीन चार साली चालू केला. मग लोकांच्या दारोदारी जातो आम्ही, दहाव्या दिवशी, पाचव्या दिवशी आणि सातव्या दिवशी त्यांच्या घरी जातो, त्यांना आवाहन करतो की तुमचं निर्माल्य असेल ते आम्हाला द्या, त्याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला खत आणि रोपं देऊ. पर्यावरणाच्या पर्यावरणासाठी त्याची आम्ही थोडासा एक खाटी खारीचा वाटा उचलते.
हा, बर. ही नेमकी संकल्पना तुम्हाला कशी सुचली की बाबा आता आपण असं केलं पाहिजे, याचा खत तयार होऊ शकतो आणि नंतर हे पर्यावरण पूरक देखील असू शकतं?
आता आता समजा आपण गृहिणी असेल आपल्या घरामध्ये, घरात आलं की त्यांना फुल लावायचं असतं, झाड लावायचं असतं, तर घरात आलं की गृहिणी पहिले म्हणते मला हे झाड हवंय, मग झाडाला ते वाढत नसतं तेव्हा त्याला खत पाहिजे. तर गणपतीमध्ये बघत होतो कॉर्पोरेशनच्या गाड्या थांबलेल्या असायच्या, ते की आम्ही तुम्ही निर्माल्य द्या. ते मग मी त्या कॉर्पोरेशनच्या लोकांना विचारलं की हे तुम्ही निर्माल्य करता काय, तर त्यांनी सांगितलं आम्ही ह्याच्यावर प्रक्रिया करतो आणि याचं दोन चार महिन्यांनी निर्माल्य तयार होतं, निर्माल्याचं खत तयार होतं आणि मग ते नंतर आम्ही डिस्ट्रीब्युट म्हणजे सगळ्यांना वाटतो. ही कल्पना मला आल्यावरती मग मी काय केलं, त्यांना लोड असतो कॉर्पोरेशनच्या लोकांना दहा दिवसात, म्हणलं हे आपणच गोळा करूया आणि मग त्याच्यावर आम्ही रोटरी क्लब असेल, चार पाच सेवी संस्था आहेत, त्यांना आम्ही हे निर्माल्य देतो आणि ते आम्हाला दोन चार महिन्यांनी त्याचं खतात रूपांतर झाल्यावर ते आम्हाला खत परत पाठवतात. आणि जर त्यांना आमची मागणी भरपूर असते, कारण गृहिणी किंवा मंडळ आमच्याकडे सारखी मागणी करत असते की आम्हाला खत हवंय, मग आम्ही काय करतो कधी कधी विकत सुद्धा आमची संस्था एक दोन ट्रक आम्ही विकत आणतो, ते पॅकिंग करून अख्ख्या सोसायट्यांना वगैरे वाटतो.
साधारणपणे किती टन निर्माल्य सा-, साचतं, गोळा होतं आपल्याकडून आणि आपण नागरिकांना ते खत कसं देतो, कसं त्यांच्याकडनं काय नाव नंबर लिहून घेतो?
आम्ही काय आता पहिल्या पहिल्यांदा आम्हाला अडचण यायची की गेलं की नावं लिहायला लागायची, पण आता आम्हाला टोटल आमचे फिक्स सभासद कसे म्हणतात तसं आमचं शिवाजीनगर भागातल्या लोकांना माहिती की विकास डाबी शेवटच्या दिवशी निर्माल्य निर्माल्याची गाडी घेऊन येणार आहे. आधी आम्ही नावं लिहायचो, सगळ्यांचे मोबाईल अपडेट करून ठेवलेले होते की समजा उदाहरण घ्या, तुम्ही दादांचा नंबर घेणार, त्यांचे मोबाईल नंबर पत्ता घ्यायचो आणि नंतर तीन महिन्यांनी त्यांच्या घरी जाऊन आम्ही वृक्ष आणि ते खत द्यायचो. असं आमचा उपक्रम आहे.
बरं. मग आता हे रो तुम्ही जे रोप देता लोकांना, हे रोप नेमकं कशाचं असतं? म्हणजे जे पर्यावरण पूरक रोप आहेत का कशी अ, शोची रोप आहेत, कशी आहेत?
आम्ही याच्यामध्ये तुळशीचं रोप देतो. ज्या महिला असतील, गृहिणी असतील त्यांना घरामध्ये लावायला तुळशीची रोपं देतो. मंडळ असतील तर त्यांना आम्ही वडाचे, पिंपळाचे झाडं देतो, जी मोठे होऊन आपल्याला ऑक्सिजन सुद्धा देतील अशी मोठी झाडं देतो. आणि त्यांना आम्ही बऱ्यापैकी हाईट म्हणजे मोठी झालेली झाडं देतो, कारण त्यातनं त्यांना लावल्यावरती ते वाढायला मदत होती आणि पावसाळ्यातला शक्यतो पावसाळ्यात काय देतो ते लावल्यावरती खत टाकल्यावरती ते वाढायला मदत होती.
बरं.
हां,
हे खूप छान सामाजिक उपक्रम तुम्ही करताय, पण खऱ्या आयुष्यात तुम्ही अ, वैयक्तिक काय करता, काय नोकरी करता, बिझनेस करता?
मला लहानपणापासून सोशल वर्कचा खूप इंटरेस्ट आहे, पण नुसतं सोशल वर्क करून आपलं घर चालणार नाही. मी माझं इव्हेंट मॅनेजमेंट आहे, त्या इव्हेंट मॅनेजमेंट माझा प्रपंच चालतो, त्यात मी सोशल वर्क मग थोडे पैसे राहिले समजा तर कोणाला मागायला जायचं नाही. ज्याला काम छान वाटेल तो पैसे स्वरूपात नाही, पण काय कोणी गाडी दिला मला, कोणी खत दिला, अशा स्वरूपात आम्ही घेतो. पण माझ्या बिझनेसमध्ये जे पैसे राहतील, एक आपण एकशे चाळीस कोटी जनता आहे, ह्याच्यात आपलं काहीतरी नाव व्हायला, नाव होण्यासाठी पण नाही, पण एक चांगला उपक्रम की आपण श्वास घेतोय. नुसतं झाडं तोडा म्हणण्यात अर्थ नाहीये, झाडं लावून दाखवायची आणि ती झाडं वाढली की आपल्याला श्वास मिळाला, पुढच्या पिढीला त्याचा फायदा होणार आहे. त्यासाठी मी स्वखर्चाने किंवा माझे मित्रपरिवार पण मला खूप मदत करते या गोष्टीमध्ये.
नक्कीच अ, सामाजिक संस्था अशा खूप चांगले चांगले उपक्रम नेहमीच करत असतात, पण हीच सामाजिकतेची ओढ नेमकी तुम्हाला कशी लागली?
खूप कोण गरीब गरीब लोक असतील, मिडल क्लास लोक आहेत, त्यांना खूप मदत लागते लोकांची. आणि आपण समजा चांगल्या उच्चभ्रू सोसायटीत गेलो तर त्यांना बाहेर पुस्तकांची गरज लागत नाही, कसली गरज लागत नाही. तर आमच्या वस्तीमध्ये समजा हातावरचं पोट आहे, कोणी बिगारी काम करतं का, तर ते मुलांचं शिक्षण हवं, आपण शिकायला पाहिजे, आपण स्वतः शिकतोय पण त्या मुलांना शिक्षण मिळावं यासाठी आम्ही आमची संस्था खूप वह्या पुस्तकं पण वाटती, म्हणजे भरपूर उपक्रम त्यांच्यासाठी करतो. ती मुलं सुशिक्षित होऊन आपल्या देशाला हातभार लावावे यासाठी आम्ही आमची संस्था सामाजिक काम पण करते.
नक्कीच खूप खूप धन्यवाद, खूप सुंदर माहिती दिली आणि आपला उपक्रम देखील उल्लेखनीय आहे. तर आपण पाहिलं की अ, तुम्ही जर यांना विकास डाबी यांची जी अ, फ- फाउंडेशन आहे यांना जर तुम्ही निर्माल्य दिलं तर हे तुम्हाला खत प्रोव्हाइड करणार आहेत. तर एक सा-, सा-, समाजापुढे एक चांगला आदर्श जो आहे तो विकास डाबी यांच्या माध्यमातून आता आपल्या समोर येताना पाहायला मिळतोय. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.